सोलापूर शहरातील शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांचेबाबत घडणाऱ्या गंभीर गुन्ह्यांना आळा बसविण्यासाठी त्या विद्यार्थ्यांचे पोलीस अंमलदारांशी जवळीकता साधून त्यांना तात्काळ पोलीस मदत मिळवून त्यांचे संरक्षण व्हावे या उद्देशाने माननीय पोलीस आयुक्त सो श्री एम राजकुमार यांनी शहरातील प्रत्येक पोलीस ठाणेस पोलीस काका पोलीस दिदी ही संकल्पना तयार करून ते यशस्वीरित्या राबविले. त्या अनुषंगाने जोडभावीपेठ पोलीस ठाणेकडील पोलीस काका पोलीस दिदी या पथकातील अंमलदार हे दररोज पोलीस ठाणे हद्दीतील शाळा कॉलेज वसतिगृह येथे जाऊन तेथील शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना वेळोवेळी पोलीस प्रशासन तसेच समाजामध्ये घडणारे गुन्हे आणि गुन्हेगारापासून स्वतःची घ्यावयाची काळजी त्याबाबत योग्य ते मार्गदर्शन करीत असतात. तसेच त्या विद्यार्थ्यांना पोलीस अंमलदार हे स्वतःचे मोबाईल नंबर देतात. दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाणे दहिटणे गाव तालुका उत्तर सोलापूर जिल्हा सोलापूर येथील मेहता प्रशाला येथे इयत्ता दहावीमध्ये शिकणारी शालेय विद्यार्थिनी वय वर्ष पंधरा हिने साडेसात वाजता पोलीस ठाणेकडील पोलीस काका पोलीस दिदी पथकामध्ये नेमणुकीस असलेले म पोलीस अंमलदार सोळाशे शहात्तर अनिता सुंदरलाल मोरे यांचे मोबाईलवरती फोन करून कळविले की मी माझ्या घरगुती कारणामुळे खूप निराश झाले आहे, मला काही सुचत नाही, म्हणून तुम्ही पंधरा मिनिटात आले नाही तर मी माझ्या घरातच आत्महत्या करणार आहे असे कळविले. सदरची माहिती प्राप्त होताच पोलीस अंमलदार सोळाशे शहात्तर अनिता सुंदरलाल मोरे यांनी अवघ्या पंधरा मिनिटाच्या आतमध्ये पोलीस ठाणेकडील पी सी आर दोन मधील स्टाफसह सदर शालेय मुलीच्या राहत्या घरी दहिटणे या गावी जाऊन पाहिले असता सदर शालेय मुलीने तिचे राहते घरातील बेडरूमचा दरवाजा बंद करून बेडरूममधील फॅनला दोरी बांधून पायाखाली खुर्ची घेऊन ती दोरी स्वतःहून स्वतःच्या गळ्यामध्ये अडकावून आत्महत्या करण्याच्या तयारीत असताना म पोलीस कॉन्स्टेबल अंमलदार अनिता मोरे तसेच सोबतचे पोलीस अंमलदार यांनी त्या मुलीची अत्यंत प्रेमाने समजूत काढून तिला आश्वासन देऊन तिला दरवाजा उघडायला लावून त्या शालेय मुलीस आत्महत्या करण्यापासून वाचविले. सदर शालेय विद्यार्थी हीच पोलीस ठाणेमध्ये घेऊन येऊन तीस विश्वासात घेऊन तिच्याकडे चौकशी केली असता दररोज चालणाऱ्या कुटुंबातील कलहास कंटाळून आत्महत्या करण्याचा विचार केले असल्याचे तिने सांगितले. सदर मुलीचे पोलीस निरीक्षक शेख मॅडम आणि म पोलीस अंमलदार सोळाशे शहात्तर अनिता मोरे तसेच इतर स्टाफ यांनी मुलीची समजूत काढून तिला आत्महत्या करण्यापासून परावृत्त करून परत एकदा सकारात्मक विचारात आणले आणि तिला तिचा आई वडिलांना पोलीस ठाणे येथे बोलावून त्यांच्या ताब्यात सुखरूपपणे दिले. सदर ठिकाणी वेळेत पोहोचून एक शालेय विद्यार्थिनीचा जीव वाचविला. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त सो श्री एम राजकुमार, पोलीस उपायुक्त सो परिमंडळ श्री विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सो विभाग एक प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुहास चव्हाण यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे Shrimati Shabnam Shaikh, police head constable नऊशे त्र्याण्णव विठ्ठल पैकेकरी, म पोलीस कॉन्स्टेबल सोळाशे शहात्तर अनिता मोरे, म पोलीस कॉन्स्टेबल दोन हजार अठ्ठेचाळीस सपना पवार, एम टी कडील चालक यांनी पार पाडली आहे.